नमस्कार, Tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी मदतनीस जी भरती प्रक्रिया आहे त्याबद्दलची ही बातमी आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प गडचिरोली यांचे कार्यालय अंतर्गत अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया सन दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी नगर परिषद नगरपंचायत भामरागड, धानोरा, मुलचेरी, आरमोरी, सिरोंचा, अहेरी, चर्मोशी ह्याचे सात शहरातील अंगणवाडी मदतनीस रिक्त पदांसाठी अनुक्रमे पाच हजार पाचशे प्रति महिना असे एकत्रित मानधन तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्तीने भरण्यासाठी नगर परिषद नगरपंचायत भामरागड, धानोरा, मुलचेरी, आरमोरी, सिरोंचा, अहेरी, चर्मोशी शहरातील पात्र महिलांकडून खालील अटी व शर्तीनुसार विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहे. तर गडचिरोलीमध्ये अंगणवाडी मदतनीस जी भरती निघाली आहे ती आहे या सात शहरातील म्हणजेच भामरागड, धानोरा, मुलचेरी, आरमोरी, सिरोंचा, अहेरी, चर्मोशी या सात शहरातील पात्र उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहे. त्यासाठी अटी व शर्ती काय आहे आपण ते बघूयात. एक नंबरला आहे शैक्षणिक पात्रता काय आहे. अंगणवाडी मदतनीस पदांसाठी अर्जदार किमान बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता त्यांनी सांगितले आहे की अंग जो अर्जदार आहे तो किमान बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यामध्ये आणखी एक पॉईंट आहे, बारावीचे गुणपत्रकाची सत्यप्रत आवश्यक असून सदरील गुणपत्रक नसल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. यापेक्षा उच्च शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी आवश्यक शैक्षणिक कागदपत्राच्या व गुणपत्रिकाच्या सत्यप्रती सादर कराव्यात. दोन नंबर आहे वास्तव्याची अट. उमेदवार हा जो स्थानिक रहिवासी असला पाहिजे. स्थानिक रहिवासी म्हणजे शहरातील अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केला असेल त्याच शहरातील रहिवासी महिला अर्जदार असणे आवश्यक आहे. यासाठी रहिवासी दाखला म्हणून शासकीय दस्तावेज जसे आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र असे असणे आवश्यक आहे. वयाची अट, जे अंगणवाडी मदतनीस यासाठी जी वयोमर्यादा आहे किमान अठरा वर्षे आणि जास्तीत जास्त पस्तीस वर्ष आहे. तसेच विधवा उमेदवारासाठी कमाल वयोमर्यादा चाळीस वर्षेपर्यंत राहील. जर आपण वयाची अट बघितली तर अठरा ते पस्तीस वर्ष आहे आणि विधवा उमेदवारासाठी विधवा उमेदवारासाठी चाळीस वर्ष राहील. लहान कुटुंब, वरील पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास लहान कुटुंबाची अट लागू राहील. उमेदवारास दोनपेक्षा जास्त हयात अपत्ये दत्तक दिलेल्या अपत्यासह नसावीत. त्यानंतरची अट आहे मराठी भाषेचे ज्ञान. रिक्त पदासाठी तपशील दर्शवणाऱ्या तक्ता अ मधील सर्व मदतनीस रिक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवारांना इयत्ता दहावीमध्ये अथवा त्यापुढील शैक्षणिक अर्हतेमध्ये किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे.
उमेदवार विधवा असल्यास नगर परिषद किंवा नगरपंचायत यांच्याकडील पतीचे मृत्यू प्रमाणपत्र जोडणे आवश्यक राहील. पुनर्विवाह न केल्यास शंभरच्या स्टॅम्प पेपरवर स्वघोषणा पत्र सोबत जोडणे आवश्यक राहील. उमेदवार अनाथ असल्यास संबंधित विभागीय उपायुक्त, महिला व बालकल्याण बालविकास विभाग यांचे अनाथ प्रमाणपत्र जोडणे आवश्यक राहील. मागासवर्गीय उमेदवार सक्षम अधिकारी यांनी दिलेल्या जातीचे प्रमाणपत्र सत्यप्रतीसह अर्जात सादर कराव्यात. अनुभव: मान्यताप्राप्त खाजगी व स्वयंसेवी अनुदानित संस्थेतील कामाचा अनुभव ग्राह्य धरला जा जाणार नाही. याबाबतचा कोणताही युक्तिवाद उमेदवारास केल्यास अपात्र ठरवण्यात येईल. त्यामध्ये आणखी काय अट आहे? दहा नंबरचा पॉईंट आहे, एका उमेदवाराने एकच अर्ज सादर करावा. म्हणजे उमेदवाराने जो आहे तो एकच अर्ज सादर केला आहे. अर्जासोबत जो जन्मतारखेचा पुरावा, शैक्षणिक पात्रतेचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र, स्वतःच्या नावाचे विधवा अटी व शर्तीमधील क्रमांक सहानुसार दाखला, अनाथ महिला असल्यास अटी व शर्तीमधील क्रमांक सातनुसार दाखला इत्यादींच्या सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित केलेल्या प्रती जोडणे आवश्यक आहे. जोडणे असल्यास नगर साक्षांकित नसल्यास याबाबतचे गुण दिले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. तसेच अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस नंतर कोणत्याही प्रकारचे दस्तावेज स्वीकारले जाणार नाही. तर ही एक महत्त्वाची अट आहे. गडचिरोलीमध्ये जे अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया आहे त्याचं जे वेळापत्रक आपण बघूया. अर्ज स्वीकारण्याचा कालावधी एकोणतीस सात दोन हजार चोवीस ते बारा आठ दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत कार्यालयीन वेळेत सुट्टीचे दिवस वगळून, म्हणजे एकोणतीस ते एकोणतीस सात ते बारा आठ दोन हजार चोवीस ही तिथे अर्ज स्वीकारण्याची तारीख आहे. प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी जी यादी आहे ती प्रसिद्ध होणार आहे. आक्षेप व तक्रार अर्ज सादर करण्याचा कालावधी तो आहे बावीस आठ दोन हजार चोवीस ते पाच नऊ दोन हजार चोवीस. अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करणे सहा नऊ दोन हजार चोवीस. प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करणे दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस ही आहे. अर्ज सादर करण्याचा पत्ता: बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प, गडचिरोली, शासकीय संकुल परिसर, बॅरेक नंबर झिरो एक, जिल्हा अधिकारी कार्यालयाजवळ कॉम्प्लेक्स परिसर, गडचिरोली. तर हे होतं भरती वेळापत्रक. यामध्ये आपण जर खाली बघितलं तर फॉर्म फॉर्म कसा आहे तो पण दिला आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी, प्रकल्प गडचिरोली, इथं बघू शकता तुम्ही. अंगणवाडी या मदतनीस या पदासाठी नमुना अर्ज, हे साईडला फोटो लावायचा आहे. हा अर्ज बघू शकता. याच्यामध्ये नाव, पत्ता वगैरे सगळे दिलं आहे. शैक्षणिक अर्थ असं स्वघोषणापत्र पण दिलं आहे. एक प्रतिज्ञापत्र आहे. त्यानंतर रहिवासी स्वघोषणापत्र पण आहे. तर हे अर्जामध्ये त्यांनी दिलं आहे. तर आपण हे बघू शकतात.
अंगणवाडीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक भरती वेळ भरतीविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.